श्रोडिंजर. श्रोडिंजर नावाचा माणूस होऊन गेला. तो काय म्हणतो, आतापर्यंत आपल्याला काय माहित आहे की ठीक आहे, एक ॲटम असतो. आतापर्यंत सर्वात पहिले तर आपल्याला भरीव गोळा वाटायचा, परंतु त्याच्यानंतर समजलं की नाही, भरीव गोळा नाही आहे. ॲटम म्हणजे काय, तर त्याच्या आतमध्ये एक न्यूक्लियस असतो, त्या न्यूक्लियसमध्ये प्रोटॉन पण असतात आणि न्यूट्रॉन पण असतात. ठीक आहे, प्रोटॉनवरती पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि न्यूट्रॉनवरती कुठल्याही प्रकारचा चार्ज नसतो. त्याच्या अवतीभोवती इलेक्ट्रॉन फिरत असतात, जेवढे प्रोटॉन असतात तेवढेच इलेक्ट्रॉन असतात, त्याच्यामुळे ते एकमेकांना बॅलन्स करतात आणि उदासीन न्यूट्रल होऊन जातो ॲटम. ठीक आहे, एवढ्या गोष्टी आपल्याला माहित आहे. त्याच्यानंतर नील बोरने सांगितलं की हे जे इलेक्ट्रॉन फिरतात ते वेगवेगळ्या कक्षेमध्ये फिरतात, वेगवेगळ्या कक्षेमध्ये फिरतात, पहिल्या नंबरची कक्षा, दुसऱ्या नंबरची कक्षा, एवढं आतापर्यंत माहित होतं. त्याच्यानंतर हा हिरो आला श्रोडिंजर नावाचा, आणि याने काय सांगितलं की हा जो नील बोरने जसं सांगितलं की वेगवेगळी कक्षेमध्ये फिरतात, तो काय म्हणतो की वेगवेगळ्या कक्षेमध्ये सुद्धा उपकक्षा असतात. या पहिलेच काय कठीण होतं का हे, त्याच्यानंतर आणखी कठीण केलं याने. हा काय म्हणतो, जशी पहिल्या नंबरची कक्षा आहे तर ही पहिल्या नंबरची कक्षा आहे, पहिल्या नंबरच्या कक्षेमध्ये एकच उपकक्षा असणार, दुसऱ्या नंबरच्या कक्षेमध्ये दोन उपकक्षा असणार, ही बघा पहिली कक्षा आणि दुसरी उपकक्षा. ठीक आहे, तिसऱ्या नंबरच्या कक्षेमध्ये तीन उपकक्षा असणार, पहिली दुसरी तिसरी, असं त्याने सांगितलं. आता आपल्याला माहित आहे नील बोरने त्याला नाव दिलं होतं के एल आणि त्याच्यानंतर एम, त्याला नंबर पण दिले होते, त्याला एक नंबर दिला होता, याला दोन नंबर दिले होते आणि याला तीन नंबर दिलं होतं. या गड्याने काय म्हणलं की याच्यामध्ये उपकक्षा असतात, मग त्याला पण नाव असणार ना वेगळं. तर हा पहिल्या नंबरच्या याच्यामध्ये एकच उपकक्षा आहे, तर ती कोणती असते, एस असते. दुसऱ्या नंबरच्या याच्यामध्ये दोन उपकक्षा आहे, मग कोणकोणते असणार, पहिली एस आणि दुसरी पी. तिसऱ्या याच्यामध्ये तीन उपकक्षा आहेत, तर पहिल्या नंबरला काय नाव द्यायचं, एस, दुसऱ्याला पी, तिसऱ्याला डी, अशा प्रकारे त्याने नाव दिलं. ठीक आहे, बघा तो काय म्हणतो की श्रोडिंजर काय म्हणतो की त्याला Quantum number दिला. ठीक आहे, हा काय म्हणतो की हा जो वेगवेगळे कक्षा ज्या आहेत ऑर्बिट के एल एम एन, तो काय म्हणतो त्याला काय म्हणायचं याच्यानंतर मुख्य क्वान्टम क्रमांक, प्रिन्सिपल Quantum number म्हणायचं. म्हणजे हा कक्षेचा क्रमांक आहे, Quantum number म्हणजे काय, तर तो कक्षेचा क्रमांक म्हणजे काय, के चा 1 आहे, एल चा एम 2 आहे, 3 4 असे हे Quantum number झाले. त्याच्यानंतर त्या कक्षामध्ये उपकक्षा पण असतात, सबसिडरी, सहाय्यक क्वान्टम क्रमांक म्हणजे कोणाचे, एस पी डी, त्याच्यानंतर एफ येतो, बस एवढंच, पी डी एफ ए. मग याला काय नाव द्यायचं, एस, एसला काय, याला काय क्रमांक द्यायचा, 1 2 3 द्यायचा का नाही, थोडंसं वेगळं द्यायचं. याला काय द्यायचं, 0 नाव द्यायचं, याला 1, याला, ठीक आहे. याला काय म्हणतो आपण, सबसिडरी किंवा Azimuthal Quantum number. लक्षात राहू द्या की Azimuthal Quantum number कोणी, स्क्रोडिंजरने दिलेला आहे. ठीक आहे, मुख्य Quantum number त्याला एन ने डिनोट करतात, हे बघा एन ने डिनोट केला. आणि Azimuthal Quantum Number यांनी कशाला डिनोट केलं, एल ने डिनोट केला. ठीक आहे, म्हणजे एनचा आकडा कोणकोणता राहू शकतो, 1 राहू शकतो, 2 राहू शकतो, 3 राहू शकतो, 4 राहू शकतो. तो एल आहे Azimuthal Quantum Number, हे कोणकोणते राहू शकतात, 0 राहू शकतात, 1 राहू शकतात, 2 राहू शकतात. लक्षात, 0 म्हणजे काय तर एस, 1 म्हणजे काय तर पी, 2 म्हणजे काय तर डी आणि 3 म्हणजे काय तर एफ. अशा प्रकारे एन. आता एन वाला बघा, एक म्हणजे काय तर आपला के, पहिली वाली कक्षा, 2 म्हणजे काय तर एल, दुसरी वाली कक्षा, 3 म्हणजे काय तर ते एन, तिसरी वाली कक्षा. ठीक आहे, ए एल एम, पहिले एम येतो त्याच्यानंतर एन येतो. बघा पाचव्या वर्गात आहे ना आपण सध्या. त्याच्यानंतर बघा हे झाले दोन आपण Quantum number पाहिले, एक मेनवाला मेन Quantum number, दुसरा Azimuthal क्वान्टम क्रमांक. आता आणखी तिसऱ्या प्रकारचं पाहायचं, हे तीन Quantum number या श्रोडिंजर नावाच्या व्यक्तीने दिलेले होते. बघा काय आहे, चुंबकीय quantum number, magnetic quantum number. तर हा काय म्हणतो की आतापर्यंत आपण काय पाहिलं, उपकक्षा पाहिला, कोणकोणत्या, एस नावाची उपकक्षा पाहिली, पी नावाची, त्याच्यानंतर डी, त्याच्यानंतर एफ असं पाहिलं. तर तो काय म्हणतो म्हणजे बघा पहिलेच आपण खोल खोल जातोय आतमध्ये. नील बोहरने काय सांगितलं की हा न्यूक्लियस असतो, त्याच्या अवतीभोवती इलेक्ट्रॉन फिरतात, कक्षेमध्ये फिरतात, पहिली कक्षा, दुसरी कक्षा, तिसरी कक्षा. हा काय म्हणतो की हे ज्या कक्षा आहेत त्याच्यामध्ये पण उपकक्षा असतात, म्हणजे पहिल्या याच्यामध्ये एक असतात, दुसऱ्या याच्यामध्ये दोन उपकक्षा असतात एस आणि पी नावाची, तिसऱ्या याच्यामध्ये तीन उपकक्षा असतात एस पी डी नावाची. त्याच्यानंतर हा काय म्हणतो पुन्हा की ह्या ज्या उपकक्षा असतात त्याच्यामध्ये छोटे छोटे ऑर्बिटल असतात, घरं असतात, घरं म्हणजे इलेक्ट्रॉन जिथे राहतात ती घरं, त्याला काय म्हणतो ऑर्बिटल म्हणतो. जसं एस मध्ये फक्त एकच घर असते, ठीक आहे, पी मध्ये तीन घर असतात, 1 2 3, डी मध्ये चार घर, पाच घर असतात, 1 2 3 4 आणि 5, याला ऑर्बिटल म्हणतो. एका उपकक्षेमध्ये किती ऑर्बिटल असतात हे कशावरून काढायचं, तो काय म्हणतो हा फॉर्म्युला आहे आपल्याजवळ, 2L अधिक 1. ठीक आहे, आता एल ची किंमत किती आहे आपण मागच्या वेळेस Azimuthal Quantum Number, एल काय काय राहू शकतो, 0 राहू शकतो, 1 राहू शकतो, 2 राहू शकतो, 3 राहू शकतो. 0 म्हणजे काय तर एस, 1 म्हणजे काय तर पी, 2 म्हणजे काय तर डी आणि 3 म्हणजे काय तर एफ. आता आपल्याला एस मध्ये किती ऑर्बिटल आहे ते पाहायचे आहे, तर मग काय फॉर्म्युला वापरायचा तोच 2L अधिक 1. आता 2 एस मध्ये पाहायचं ना, तर एस म्हणजे काय तर 0, इथं एलच्या जागी काय करावं लागेल आपल्याला 0 अधिक 1, तर किती येणार 0 गुणिले 2 गुणिले 0 0 अधिक 1 म्हणजे तर किती येणार 1. म्हणजे एस मध्ये किती ऑर्बिटल असतात, एकच असतो. ठीक आहे, पी मध्ये किती असतात तर मग पुन्हा परत तसंच पी मध्ये 2 गुणिले पी चा काय आहे नंबर 1, मग इथे काय लिहायचं 1 अधिक 1, हे 2L 2L plus 1. नंतर 2 गुणिले 1 किती होतात 2 अधिक 1, उत्तर किती आलं 3. म्हणजे पी मध्ये किती ऑर्बिटल असतात, 3 असतात. हे बघा 1 2 3, आलं लक्षात.
आता याने काय केलं, त्या प्रत्येकाला त्याला पण नाव हे नंबर दिला, चुंबकीय Quantum number. म्हणजे काय, आता इथे एकच घर आहे ना तर त्याला काय द्यायचं, 0 द्यायचं. आता इथे 3 घर आहे ना तर मग मधातल्याला 0 द्यायचं, इकडच्याला पॉझिटिव्ह इकडच्याला निगेटिव्ह, म्हणजे इकडे +1 इकडे -1. आता डी मध्ये 5 घर आहेत तशी, तर पहिल्याला मधातल्याला 0 द्यायचं, इकडे +1 +2, इकडे -1 -2. हे जे +1 +2 -1 0 हे काय आहे, हे मॅग्नेटिक Quantum number आहे. बघा हे काय आहे, मॅग्नेटिक Quantum number, चुंबकीय क्वान्टम क्रमांक. आलं लक्षात एवढं. त्याच्यानंतर हा काय म्हणतो की आता हे तर घर आहे, प्रत्येक हे हा काय आहे, इलेक्ट्रॉनची घर आहे, ठीक आहे. या घरांमध्ये इलेक्ट्रॉन राहतात, त्याला काय ऑर्बिटल म्हणतात. तर हा जो एस आहे, पी आहे, एकसारखेच दिसतील का दिसायला? नाही. तो काय म्हणतो की एसचा आकार वेगळा आहे, पीचा आकार वेगळा आहे. म्हणजे एस मधला हा जो ऑर्बिटल असतो त्याचा आकार वेगळा आहे, पी मधले हे जे 3 ऑर्बिटल आहे यांचे आकार सारखे राहील, परंतु या एस पेक्षा वेगळा राहील. डी चा आकार, हे डी मध्ये किती ऑर्बिटल आहे, 1 2 3 4 5, 5 ऑर्बिटल आहे. त्या पाचव्या ऑर्बिटचा एकसारखा आकार असणार, परंतु ह्या एस पेक्षा, पी पेक्षा आणि एस पेक्षा वेगळा असणार. तर बघा इथे लिहिलेलं आहे, एसचा ऑर्बिटल असा गोल असतो, एस ऑर्बिटलचा आकार, पीचा असा असा डंबेल शेपचा असतो. जसं बघा जिम मध्ये आपण डंबेल उचलतो, तर डी चा आकार हा डबल डंबेल सारखा असतो, आणि एफचा आकार हा एकदम कॉम्प्लेक्स असतो, डंबेल. माझं नाव आहे डंबेल आहे, आडनाव डंबेल डंबेल. तर अशा प्रकारे आहे. आता 3 Quantum number आपण पाहिले. आता चौथ्या नंबरचा, आता तुम्हाला खूप जास्त हेवी जात असेल, आता तुम्ही म्हणत असाल की आता हे डोक्याचं दही होऊन राहिलं, तर डोक्याच्या वर जाऊन राहिलं. शेवटचंच आहे हे, याच्यानंतर बंद, आता याच्यानंतर काही होणार नाही, ठीक आहे. बघा आता हा जो चौथ्या नंबरचा Quantum number आहे, स्पिन Quantum number म्हणतो, स्क्रॉडिंजरने दिला का? नाही, हा उहेलनबर्ग नावाच्या वेगळ्या व्यक्तीने दिला. तो काय म्हणतो की ऑर्बिटल असतात, हा एस मध्ये एकच ऑर्बिटल असतो, पी मध्ये 3 ऑर्बिटल असतात, 1 2 आणि 3. प्रत्येक, आता हे ऑर्बिटल म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉनची घरं, तर प्रत्येक घरामध्ये 2 इलेक्ट्रॉन राहतात. तर कशा प्रकारे राहतात, तर तो काय म्हणतो की इलेक्ट्रॉन वेगळ्या स्पिनने फिरतो, एक असा फिरतो, एक असा फिरतो. साहजिक आहे. तर जो वरच्या दिशेने फिरतो त्याला प्लस हाफ म्हणलं, आणि जो खालच्या दिशेने फिरतो त्याला मायनस हाफ म्हणलं, त्याला एक नंबर दिला, म्हणजे हा स्पिन Quantum number आहे, ठीक आहे. म्हणजे कसं, जर का त्याने म्हणलं की हा MS हा काय आहे, मायनस हाफ आहे, म्हणजे याचा अर्थ काय समजायचा आपण की या ऑर्बिटल मधला हा जो इलेक्ट्रॉन आहे मायनस हाफ म्हणजे हा खालच्या दिशेने फिरणारा इलेक्ट्रॉन आहे, लक्षात, खालच्या दिशेने. म्हणून एक इलेक्ट्रॉन आहे अशा उभ्या दिशेने आपण दर्शवतो आणि एक इलेक्ट्रॉन खालच्या दिशेने दर्शवतो. प्रत्येक ऑर्बिटमध्ये एक इलेक्ट्रॉन उभ्या दिशेने, दुसरा खालच्या दिशेने.
उभ्या दिशेने मला म्हणजे काय तर प्लस हाफ, आणि खालच्या दिशेने मला काय तर मायनस हाफ. तर हे काय झाले स्पिन Quantum number झाले. झालं, संपलं. आता अशा प्रकारे आपण सुरुवातीपासून आता परत एकदा समरी. सर्वात पहिले आपल्याला काय वाटायचं, जे जे थॉम्स आपलं डॉल्टन काय म्हणायचा की भरीव गोळा असतो, एक काय असतो भरीव गोळा असतो. त्याच्यानंतर जे जे थॉम्सन आला, तो काय म्हणतो की नाही तर भरीव गोळा नसतो, तर त्याच्या आतमध्ये कलिंगडासारखा असतो. ॲटम म्हणजे काय तर कलिंगड, लाल भाग म्हणजे काय तर पॉझिटिव्ह आणि त्याच्यामधल्या काळ्या बिया म्हणजे काय तर निगेटिव्ह इलेक्ट्रॉन. अशा प्रकारे त्यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावला. त्याच्यानंतर रुदरफोर्ड आला आणि रुदरफोर्डने काय सांगितलं की भरीव गोळा नसतो, त्या ॲटममध्ये फार पोकळ असतो तो ॲटम म्हणजे, आणि एकदम आतमध्ये मधोमध मधोमध न्यूक्लियस असतो आणि तोही खूप आकाराने खूप छोटा असतो. म्हणजे कसं फुटबॉलचं ग्राउंड म्हणजे ॲटम आणि त्याच्या बरोबर मधोमध फुटबॉल ठेवला म्हणजे तो झाला न्यूक्लियस. अशा, आणि त्याच्या अवतीभोवती मुंग्या फिरत असतील तर त्या झाला इलेक्ट्रॉन, असा ॲटम असतो म्हणे. ठीक आहे, असं रुदरफोर्डने सांगितलं. ज्या प्रकारे सूर्याभोवती इलेक्ट्रॉन फिरतात म्हणजे सूर्याभोवती ग्रह फिरतात, त्याच प्रकारे न्यूक्लियस भोवती इलेक्ट्रॉन फिरतात. त्याच्यानंतर आला नील बोर. तो काय म्हणतो की जी इलेक्ट्रॉन फिरतात हे काय एकाच ऑर्बिटमध्ये नाही फिरत, वेगवेगळ्या ऑर्बिटमध्ये फिरत असतात. पहिल्या नंबरची कक्षा, दुसऱ्या नंबरची कक्षा, तिसऱ्या नंबरची, आणि प्रत्येक कक्षेमध्ये स्पेसिफिक इलेक्ट्रॉन असतात. पहिल्या याच्यामध्ये त्यांनी फॉर्म्युला दिला 2n². ठीक आहे, तर पहिल्या याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन, तिसऱ्या याच्यामध्ये 18 इलेक्ट्रॉन. त्याच्यानंतर स्क्रोडिंजर आला, हा त्याच्यापेक्षा हुशार. तो काय म्हणतो की ते हे जे ऑर्बिट जे असतात ते ठीक आहे, पण त्या प्रत्येक ऑर्बिटमध्ये उपकक्षा पण असतात, प्रत्येक कक्षेमध्ये उपकक्षा असते, पण त्या उपकक्षेमध्ये ऑर्बिटल पण असतात आणि त्या ऑर्बिटलमध्ये इलेक्ट्रॉन राहतात, ते मागे पुढे, जे कोणी वर कोणी खाली, अशा प्रकारे प्रत्येक ऑर्बिटलमध्ये 2-2 इलेक्ट्रॉन फिरतात. अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळे Quantum number दिले, मेन Quantum number म्हणजे प्रिन्सिपल Quantum number, त्याच्यानंतर Azimuthal Quantum number, त्यानंतर मॅग्नेटिक Quantum number, सर्वात शेवटी स्पिन क्वान्टम. ठीक आहे, किती डिटेलमध्ये गेलो आपण, एवढ्या डिटेलमध्ये विचारते का? हां, तर काही सांगता येत नाही. MPSC आहे, MPSCला वाटलं की नाही पोट्ट्यांना प्रश्न उत्तर आलंच नाही पाहिजे उत्तर, मग ते विचारू शकतात. मला सांगतो पण कशा प्रकारे विचार.